देवेंद्रजींच्या रूपाने लाभलेला आहे आणि आपल्या या नांदेडमध्ये त्याच विकासाची गंगा आणायची असेल तर आपण सर्वांनी त्यांच्या पाठीमागे आपल्या आशीर्वादाची शक्ती उभे करा. मी पर्यावरण मंत्री आहे, फार काही बोलणार नाही, पण देवेंद्रजीचा आग्रह आहे, वेस्ट टू एनर्जी करा, कचऱ्यापासून ऊर्जा निर्माण करा, म्हणजे आपले शहर स्वयंपूर्ण होतील. नद्यांचं पुनर्जीवन करा, म्हणजे आपले स्वच्छ आणि सुंदर जल आपण प्रत्येकाच्या घरापर्यंत देऊ शकू. तर एक पर्यावरण मंत्री म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाखाली नांदेडच्या या दोन विषयाला स्वतः जातीने लक्ष घालून पूर्ण करण्याचा संकल्प हा नक्कीच आम्ही या संकल्प नाण्याच्या माध्यमातून घेऊ. आणि ग्रामीण भागामध्ये उद्योजक बनवून प्रत्येक तरुणाला जीन पॅन्ट आणि टी शर्ट घातलेला तरुण सुद्धा ग्रामीण भागाचा शेती आणि उद्योजक बनून आपला एक स्वतःचं जीवन मोठं करू शकतो, अशा प्रकारचं काम या माध्यमातून करू, एवढं या निमित्ताने सांगते. नांदेडच्या सर्वांगीण विकासासाठी देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण येणाऱ्या 15 तारखेला महालक्ष्मी ज्याच्यावर विराजमान आहे, ज्याच्या येण्याने सुजलाम सुफलाम हा देश होऊ शकतो, अशा आमच्या कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबा, एवढी विनंती करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. सर्वात आधी आपण सकाळी पूजा करून नाश्ता न करता मतदान करण्याचं आवाहन ताईनं केलेलं आहे. खरंच नांदेडमध्ये भारतीय जनता पार्टीचा महापौर बनवण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त मोठ्या संख्येने मतदानाचा टक्का आपल्याला वाढवण्यासाठी ताईनं आग्रह केलेला आहे. मी आपल्या महाराष्ट्राचे लाडके नेते, विकास पुरुष आदरणीय देवाभाऊच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र सर्वात देशामध्ये सर्वात जास्त विकास कामे महाराष्ट्रामध्ये होत आहेत. आपण पाहत आहोत की आज महाराष्ट्रामध्ये रस्ते असो किंवा अजून लाडक्या बहिणीचे लाडकी बहिणी ही योजना आदरणीय देवाभाऊंच्या यांच्या नेतृत्वामध्ये सुरू झाली आणि मोठ्या संख्येने आज इथं बहिणी देवाभाऊची लाडकी बहिणी इथं उपस्थित आहेत. यानंतर आपल्याला आदरणीय देवाभाऊ आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. याआधी मी आपल्याला नारे देण्यासाठी विनंती करतो, दोन्ही हात वर करून आपल्याला देवाभाऊला इथं स्वागत करायचं आहे. बोलो बोलो भारत माता की वंदे वंदे भारतीय जनता पार्टी का, भारतीय जनता पार्टीचा. मी इथे एक सांगू इच्छितो, सत्ता येते जाते, सत्ता येते जाते, पण ठसा राहतो कामाचा, विचारांची प्रामाणिक तो नेता देवाभाऊ नावाचा, तो नेता देवाभाऊ नावाचा. आदरणीय देवाभाऊ.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आज नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेच्या निवडणूक प्रचार सभेमध्ये मंचावर उपस्थित राज्याच्या पर्यावरण मंत्री सौ पंकजाताई मुंडे, आपल्या नांदेड शहराचे सुपुत्र आणि आज जो काही नांदेडचा विकास आपल्याला पाहायला मिळतो तो ज्यांच्यामुळे नांदेडकरांनी बघितला ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान खासदार सन्माननीय अशोकराव चव्हाण साहेब, आपले दुसरे खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे, माजी मंत्री DP Sawantji, आमदार तुषार राठोडजी, भीमराव केरामजी, राजेश पवारजी, या ठिकाणी उपस्थित जितेश अंतापूरकरजी, आमदार श्रीजयाताई चव्हाण, राम पाटील रातोळीकर, महानगराध्यक्ष अमरनाथ राजूरकर, डॉक्टर संतुकराव हंबर्डे, बाळासाहेब पांडे, दिलीपजी कंदकुर्ते, चैतन्य बापू देशमुख, किशोर देशमुख, प्रवीण साले, एकनाथ पवार, नरेंद्र चव्हाण, मारोतराव कवळे, भगवान दंडवे, प्रेरणा कोटंबार, विश्रांतीताई सदम, या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज मला अतिशय आनंद आहे की नांदेडमध्ये महानगरपालिकेच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी मी आलो आहे. खरं तर मला या ठिकाणी सभा घेण्याची आवश्यकता नव्हती. अशोकरावांसारखं नेतृत्व नांदेडमध्ये आहे.
पंकजाताई आपल्या इन्चार्ज आहेत, युवा खासदार गोपचेडेजी आहेत, सगळे आमदार या ठिकाणी आहेत. पण मी एक ठरवलं, या निमित्ताने नांदेडच्या जनतेचं दर्शन मला घेता येईल म्हणून खऱ्या अर्थानं या ठिकाणी मी आलो आहे. खरं म्हणजे अरे लाडक्या बहिणी ज्याच्या पाठीशी आहे तो आगेच बढणार आहे, तो मागे जाऊच शकत नाही. नंदीग्राम नंदराजाचं नांदेड, गोदावरीच्या कुशीत वसलेलं नांदेड, गोदावरीची कृपा आणि काळेश्वराचा आशीर्वाद लाभलेलं नांदेड, गुरु गोविंद सिंगांचा पदस्पर्श झाल्यामुळे पावन झालेलं नांदेड, स्वामी रामानंद तीर्थांची भूमी नांदेड, अशा या नांदेडला वंदन करण्याची संधी मी का सोडावी आणि म्हणून या ठिकाणी मी आलो. तसंही आता पुन्हा हिंद की चादर गुरु तेग बहादूरजी यांच्या निमित्ताने पुन्हा 25 तारखेला मी नांदेडला येणार आहे. पण आज खऱ्या अर्थानं ज्यावेळी ही सभा मी पाहतोय, इथली संख्या मी पाहतोय, माझ्या मनामध्ये कुठलीही शंका उरलेली नाही. 16 तारखेला नांदेडचा महापौर हा भाजपचाच असणार आहे. बंधू भगिनींनो, आता नुकत्याच झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीतही 3 नगराध्यक्ष आणि जवळपास 100 नगरसेवक हे भाजप आणि भाजप आघाडीचे आपण निवडून दिले आहेत. आणि आता तर नांदेड करता विकसित नांदेडचा संकल्पनामा हा भारतीय जनता पक्षाने तयार केला आहे. मी तुम्हाला सांगायला आलो आहे, या संकल्पनाम्याच्या पाठीशी हा देवाभाऊ पूर्ण ताकदीने उभा आहे आणि हा संकल्पनामा पूर्ण केल्याशिवाय आता आम्ही थांबणार नाही. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर या देशामध्ये जवळपास 70 वर्ष एक संकल्पना होती. ती संकल्पना काही चुकीची नव्हती, पण संकल्पना अशी होती, भारत गावात राहतो, गावाचा विकास म्हणजेच देशाचा विकास. पण 70 वर्ष आमच्या राज्यकर्त्यांना शहरांचा विसर पडला, शहरात लोक राहतात याचाही विसर पडला आणि त्यामुळे शहरांकरता कुठल्याही योजना आपल्या देशामध्ये तयारच झाल्या नाहीत. आपल्याला कल्पना आहे, नांदेडसारख्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात गावातनं लोक आली, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार याच्या संधी या शहरामध्ये होत्या. त्यामुळे गावातनं लोक शहरामध्ये यायला लागले, शहराचा विस्तार वाढायला लागला. पण नियोजन मात्र कुठेही नव्हतं. शहरामध्ये लोक येत होती, राहायला जागा नव्हती, झोपडपट्ट्या तयार झाल्या, अतिक्रमण झाली, ज्याला जिथे जागा मिळेल तिथे लोक वसू लागले, लोकसंख्या वाढली, पिण्याच्या पाण्याच्या समस्या तयार झाल्या, लोकसंख्या वाढली, घनकचऱ्याच्या समस्या तयार झाल्या, लोकसंख्या वाढली, त्या ठिकाणी गटारीच्या समस्या तयार झाल्या, नालीतनं घाण पाणी, सांडपाणी वाहू लागलं. आपलंच गटारीचं पाणी आपल्याच विहिरींमध्ये, आपल्याच तलावांमध्ये, आपल्याच नदी नाल्यांमध्ये जाऊ लागलं. एकीकडे डास वास असं साम्राज्य पाहायला मिळालं आणि दुसरीकडे पाण्याचे स्रोत देखील प्रदूषित होऊ लागले. देशभरामध्ये शहरांची परिस्थिती कमी अधिक प्रमाणात अशीच आपल्याला पाहायला मिळाली. काही मुंबईसारखे, पुण्यासारखे 2-4 बोटावर मोजण्या इतके शहरं सोडले तर इतर शहरांमध्ये अनेक अडचणींचा सामना लोकांना करावा लागत होता. पण बंधू भगिनींनो, 2014 साली देशामध्ये माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी निवडून आले आणि मोदीजींनी प्रधानमंत्री झाल्यानंतर सांगितलं, भारत जसा गावात राहतो तसा भारत शहरामध्ये देखील राहतो. शहरामध्ये जे गरीब राहतात, जे मध्यमवर्गीय राहतात, त्यांच्याकरता व्यवस्था करणं गरजेचं आहे. मोदीजींनी सांगितलं, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार, मनोरंजन या सगळ्या गोष्टींकरता शहराकडे मोठा ओढा असतो. आमची शहरं विकासाची केंद्र आहेत. देशाच्या जीडीपीच्या 65% जीडीपी हा शहरांमध्ये तयार होतो. वस्तू आणि सेवांची निर्मिती ही शहरांमध्ये होते, रोजगाराची निर्मिती ही शहरांमध्ये होते, मोठ्या शैक्षणिक संस्था या शहरामध्ये असतात. आणि म्हणून मोदीजींनी सांगितलं शहरांचा विकास झाला पाहिजे. आणि पहिल्यांदा मोदीजींच्या नेतृत्वात हजारो कोटी रुपये हे शहराच्या विकासाकरता मिळणं सुरू झालं. या देशामध्ये पहिल्यांदा मोदीजींनी शहराकरता योजना सुरू केल्या. मग त्यामध्ये आपल्याला कल्पना आहे, स्मार्ट सिटीची योजना, अमृत शहरांची योजना, स्वच्छ भारत शहरी मिशन, प्रधानमंत्री आवास योजना शहरी मिशन अशा प्रकारचे अनेक मिशन या ठिकाणी सुरू झाले आणि कधी नव्हे तेवढा पैसा शहरांच्या विकासाकरता मोदीजींनी दिल्लीहून देणं सुरू केलं आणि शहरं बदलू लागली. आपण बघा, नांदेड सारख्या शहरालाही अशोकरावांनी ज्यावेळी गुरुता गद्दी होतं त्यावेळी मोठ्या प्रमाणात निधी आणला. नांदेडमध्ये त्या काळामध्ये कामं झाली, पण त्याआधी किंवा त्यानंतर ज्या प्रमाणात सरकारने पैसा दिला पाहिजे तो पैसा कधी मिळाला नाही, कारण त्या प्रकारची भूमिकाच नव्हती. पण ती भूमिका 2014 नंतर बदलली. आता आपल्याकडे हजारो कोटी रुपये हे या वेगवेगळ्या शहरांच्या विकासाकरता येत आहेत. मोदीजींनी सांगितलं, शहरामध्ये राहणारे जे गरीब आहेत, झोपडपट्टीवासी आहेत, जे अतिक्रमणधारक आहेत, या सगळ्यांना पक्क घर द्या. प्रधानमंत्री आवास योजनेतनं प्रत्येकाला घर देण्याचा निर्णय झाला. पण लक्षात आलं, घर तर मोदीजींनी दिलंय, पण लोकांजवळ जागाच नाही, कारण ज्या जागेवर ते बसले आहेत त्याला अतिक्रमण म्हटलं जातं. त्याच्या मालकी हक्काचा पट्टा नसल्यामुळे मोदीजींनी घराकरता पैसे दिले तरी देखील घर बांधता येत नाही. हे लक्षात घेतलं आणि आम्ही 2च महिन्यापूर्वी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात निर्णय केला, आमचा गरीब झोपडपट्टी धारक, अतिक्रमण धारक हा ज्या ठिकाणी बसलेला आहे त्याच ठिकाणी त्याला मालकी हक्काचा पट्टा हा आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. आणि केवळ मालकी हक्काचा पट्टा देऊन थांबणार नाही, ज्याचं पक्कं घर नाही, जो कच्च्या घरात राहतो त्याला पक्कं घर बांधायला पैसे देखील आम्ही देणार आहोत. जो बेघर आहे त्याला पक्कं घर बांधायला आम्ही पैसे देणार आहोत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, ही महानगरपालिका तुमच्या आशीर्वादाने निवडून येणार आहे, आपला महापौर बसणार आहे. मी अशोकराव तुम्हाला या ठिकाणी आजच सांगतो, पहिल्या टप्प्यामध्ये सगळे अतिक्रमण नियमित करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही जेवढी घरं मागाल तेवढी घरं या नांदेड शहराला मोदीजींच्या योजनेतनं आम्ही देऊ. नांदेडमध्ये एकही जण झोपडीमध्ये कच्च्या घरात राहणारा आपल्याला शिल्लक ठेवायचा नाही, प्रत्येकाला आपल्याला पक्क घर द्यायचं आहे. आणि त्यासोबत इनाम जमिनी, देवस्थान जमिनी, मदत मास, खिदमत मास अशा अनेक जमिनींवर या नांदेडमध्ये आणि मराठवाड्यामध्ये लोक बसलेले आहेत. वर्षानुवर्ष त्यांनाही जमिनीचा हक्क मिळाला नाही. पण मुख्यमंत्री झाल्यानंतर मी निर्णय केला, काही झालं तरी हा हक्क त्यांना मिळायला पाहिजे आणि आपण त्या संदर्भात कायदा तयार केला, तो कायदा मंजूर केला. पुढच्या काळामध्ये या ठिकाणी इनाम जमिनीवर, खिदमत मास मदत मास जमिनीवर जे लोक बसलेले आहेत त्यांनाही त्यांच्या जमिनीचा PR card आणि मालकी हक्काचा पट्टा हा राज्य सरकारच्या माध्यमातून देण्याचा निर्णय आपण या ठिकाणी घेतलेला आहे. आज आपण बघा, मोठ्या प्रमाणात कामं चालली आहेत. भूमिगत गटार योजनेचं 351 कोटीचं काम आहे. जलशुद्धीकरण आणि पंपिंगचं मिळून 528 कोटीचं काम आहे. ही सगळी कामं का होऊ शकतायत? नांदेड शहरामध्ये ही कामं आपण का करू शकतो आहे? कारण मोदीजींनी पैसे दिले आहेत. मोदीजींनी सांगितलं आता हे घाण पाणी, सांडपाणी भुयारी गटारातनं STP मध्ये गेलं पाहिजे. STP मध्ये त्या पाण्यावर प्रक्रिया झाली पाहिजे, त्यातला मैला बाजूला होऊन त्यातनं खताची निर्मिती झाली पाहिजे आणि स्वच्छ पाणीच केवळ आपल्या नदीमध्ये, नाल्यामध्ये सोडलं गेलं पाहिजे. त्याकडे आता नांदेडनी वाटचाल केली आहे. मोदीजींच्या नेतृत्वात पाणी पुरवठा योजनेकरता 168 कोटी रुपये आपल्याला मिळाले आहेत. घनकचऱ्याच्या निर्मूलनाकरता देखील आता मोठ्या प्रमाणात आपण काम सुरू केलं आहे. पूर्वी जो कचरा आपल्याला आपल्यावर बर्डन वाटायचा, आता तो कचरा आपली संपत्ती झालाय. आता कचऱ्यापासनं आपण कोळशाचे पॅलेट तयार करतोय, कचऱ्यापासनं खतांची निर्मिती करतोय, याच कचऱ्यापासनं आता वीज निर्मिती होते आहे. पुढच्या काळामध्ये नांदेडमध्ये 1 किलो कचरा देखील आम्ही त्या ठिकाणी डंप करणार नाही. सगळ्या कचऱ्यावर प्रक्रिया करून एक स्वच्छ नांदेड शहर हे आम्ही तयार केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आज मोठ्या प्रमाणात नांदेडमध्ये रस्त्यांकरता आपण पैसे देतो. नांदेडला या ठिकाणी अशोकरावांच्या नेतृत्वामध्ये नांदेड जालना, परभणी जालना हा मार्ग आपण मंजूर केलाय. समृद्धी महामार्गाला नांदेडला जोडून 8 तासामध्ये नांदेडमधनं मुंबईपर्यंत पोचता आलं पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे. हा केवळ एक रस्ता नाही आहे. समृद्धी महामार्ग केल्यामुळे जालना आणि संभाजीनगर हे 2 इंडस्ट्रियल डिस्ट्रिक्ट झाले. मराठवाड्याचा सगळा उद्योग आता छत्रपती संभाजीनगर आणि जालन्यात आला. एकदा नांदेडपासनं तर जालन्यापर्यंत लिंक ही आम्ही समृद्धी महामार्गाला जोडली की तिसरं महत्त्वाचं उद्योगाचं केंद्र हे नांदेड होणार आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उद्योग येताना आपल्याला दिसतील. आज आपण बघा, वेगवेगळ्या प्रकारची कामं या ठिकाणी आपण हातात घेतली आहे. नंदीग्राम मार्केटमधलं पार्किंग असेल, सिडको भागात बगीचा आणि जलतरण तलाव असेल, किवळा येथे थीम पार्क असेल, सौर ऊर्जा प्रकल्प असेल, नाल्यांची कामं असतील, वेगवेगळ्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण, पुलाचं कॉन्क्रिटीकरण, अशी अनेक कामं आपण हातामध्ये घेतली आहेत. आणि त्यासोबत नांदेडमध्ये गोदावरी पर्यावरण दृष्ट्या त्याचं संवर्धन करण्याचं काम आपण हातामध्ये घेतलं आहे. आता तर आमच्या पंकजाताईंनी एक नदीचं मिशन हातामध्ये घेतलेलं आहे. आमची गोदावरी ही स्वच्छ व्हायली पाहिजे, ती अविरल व्हायली पाहिजे, याकरता एक मोठं मिशन हे आपण या निमित्ताने घेतो. बंधू भगिनींनो, मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे, आपण आता या नांदेडमध्ये एक कर्करोगाचं रुग्णालय देखील तयार करतो आहोत. कॅन्सर करता आधुनिक अशा प्रकारची ट्रीटमेंट असली पाहिजे. 150 खाटांचं रुग्णालय हे नांदेडमध्ये आपण तयार करतो आहोत आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी लोकांना, रुग्णांना दिलासा देण्याचं काम करतो. नांदेडच्या रेल्वे खऱ्या अर्थानं नांदेड लातूर, नांदेड बिदर या दोन रेल्वे लाईनला मान्यता दिली. आम्ही राज्य सरकारच्या वतीनं सांगितलं त्याचे अर्धे पैसे हे राज्याचं सरकार देईल आणि मी आपल्याला आश्वस्त करतो कुठल्याही परिस्थितीमध्ये हे काम देखील आम्ही पूर्ण करून दाखवू. बंधू भगिनींनो, मला या निमित्ताने सांगायचं आहे, ही निवडणूक केवळ आम्ही एखादा महापौर बसावा याकरता पाहत नाही. आम्हाला दिसताय ते नांदेड शहर जे खऱ्या अर्थानं मराठवाड्याचं प्रमुख शहर बनलेलं आहे, ते महाराष्ट्राचं प्रमुख शहर होऊ शकतं. ही नांदेडची ताकद आहे आणि म्हणून या नांदेडमध्ये विकास आपल्याला करायचा आहे. बंधू भगिनींनो, मी या निमित्ताने आमच्या लाडक्या बहिणींना देखील सांगू इच्छितो, लाडक्या बहिणींनो, ज्यावेळी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमताने भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं सरकार आलं, काही लोक म्हणायचे आता भाजपला 137 जागा मिळाल्या, आता भाजप पहिलं काम काय करेल, लाडकी बहीण योजना बंद करेल. झाली का बंद? एक वर्षापेक्षा जास्त काळ गेला आणि लाडक्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना सुरूच राहील. पण अशोकराव, आता मी लाडक्या बहिणींना लाडकी बहीण ठेवू इच्छित नाही, इथे आपला महापौर बसणार आहे. त्या महापौराला पहिलं काम तुम्हाला द्यायचं आहे, माझ्या लाडक्या बहिणींना लखपती दीदी बनवायचं आहे. लाडक्या बहिणी या लखपती दीदी झाल्या पाहिजे. मी या वेळेस नंतर नांदेडला जेव्हा येईल त्यावेळेस आढावा घेईल, कारण महाराष्ट्रामध्ये 50 लाख माझ्या लाडक्या बहिणी या लखपती दीदी झाल्या आहेत. यावर्षी 1 कोटीपर्यंत आकडा पोचणार आहे. त्यामध्ये पहिला नंबर माझ्या नांदेडच्या लाडक्या बहिणींचा असला पाहिजे. माझ्या नांदेडच्या लाडक्या बहिणी या त्या ठिकाणी लखपती दीदी झाल्या पाहिजे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या नांदेडला स्मार्ट सिटी, या नांदेडला सेफ सिटी या दृष्टीनं पुढची वाटचाल आपल्याला करायची आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो, येत्या 15 तारखेला या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला पुन्हा एकदा या नांदेडमध्ये अशोकरावांच्या नेतृत्वात एक मोठं कार्य करून दाखवायचं आहे. 15 तारखेला मतदानाला गेल्यानंतर ज्या ठिकाणी कमळ दिसेल तिथली बटन आपल्याला दाबायची आहे. मी तुम्हाला आश्वस्त करण्याकरता आलो आहे. 15 तारखेला कमळाची काळजी तुम्ही घ्या. 16 तारखेपासनं 5 वर्ष तुमची काळजी आम्ही घेऊ, हा विश्वास तुम्हाला मी देतो. आणि पुन्हा एकदा या नांदेडच्या विकासाचा संकल्प या ठिकाणी करून माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो हॅलो. आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी 15 तारखेला आपण नांदेडमध्ये भारतीय जनता पार्टीचा महापौर करा, 16 तारखेनंतर नांदेडचा विकास आम्ही करू असा आश्वासन आपल्याला दिलेलं आहे. एवढ्या.